नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, पिंपळगाव बसवंत, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 5 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2100 ते 2200 रुपये, सरासरी भाव होता 1800 ते 2000 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 ते 1700 रुपये व गोल्टा व गोल्टी होती 700 ते 1560 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 200 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2250 रुपये, सरासरी भाव होता 1750 रुपये व कमीत कमी भाव होता 400 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 12,600 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1975 रुपये, सरासरी भाव होता 1825 रुपये व कमीत कमी भाव होता 801 रुपये. येथील आजची लाल कांद्याची आवक होती 499 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1942 रुपये, सरासरी भाव होता 1775 रुपये व कमीत कमी भाव होता 800 रुपये. येथील लाल कांद्याची आवक होती 477 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.